फोडायचं
Oh my God.
तूच कर, तूच कर.
मीच करू.
ती बघ कोण आली, नवरी आली बघ.
बापरे, प्रॉपर डिनरला बसल्यासारखं ते एकदम याला फील होईल.
ये परी, ये आता पुढे.
फटाके फोडायचे त्याला.
अरे ती बघ, ती तिच्याकडे
काय आलं नाही बघितलं.
पुढे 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 बस, पुढे बस.
थांब थांब, मी कॉम्बिनेशन काहीतरी बघते. मी माझं नाव चेंज झालेलं सारखं वाटतंय मला.
बस ना तिथे जाऊन. हो, तुझं नाव चेंजच केलंय ते.
असं खा.
असं का?
मी बोललो असं खा. हे आपल्या चेअर कमी पडणार.
बस बस.
मधी बस.
आपण इकडे मोजून आलो. आपण आणून खाल्लं ना.
अ, सायली.
आपण पाठी गोल्डन सुरू करतो, ते साडीला कॉन्ट्रास्ट होतं जरा ब्ल्यू मुळे ते कसं.
अच्छा, मला माहित नव्हते. Thank you, thank you, thank you सर्वांना.
A Vallabh Vallabh वल्लभ, आता तिथे हे बघ, आतवाली बघ.
अरे
थांब ना, ए थांब थांब,
काहीतरी कर.
स्माइल.
ए, चल.
काय?
त्याला काल सांगितलेलं केस वगैरे काप.
गुलाब उडू का?
गुलाब का उडवतेस? नको.
आता वहिनी, त्याला आम्ही कधीपासून सांगतोय का आपण.
कधी सांगितलं याला?
बलिदान मास संपला ना?
तुझ्या बर्थडेला सांगितलं.
अरे थांब, मारतेस की काय?
बलिदान मास केला त्याने.
अगं थांबा.
अरे अशी खुश होऊन आली.
बलिदान मास करतोय.
ला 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 ला.
लवकर फुलं उडव, फुलं उडव, फुलं उडव, जा फुलं उडव,
झाडू मारायची आहे.
हा ना.
जरा फुलं उडव.
ए हा व्हिडिओ.
ए, नका नका, फुलं नका उ- ए, फुलं नका उडू.
साई साई, बोलू गाणं बोलू जरा फुलं उडवून दाखव ना.
बोल ना. हा?
अशी फुलं उडून दाखव ना बाबू, जा.
फुलं नका उडू. अरे फुलं नका उडू, अरे झाडू मारायचे.
अरे तो सगळेच पुढे उड.
बाबू जा, वल्लभ जा, वल्लभ जा. तोंडावर फेकून मार. बोला, तोंडावर फेकून मार. मार. तोंडावर फेकून.
अरे काय?
अरे गिफ्ट खोलायचंय रे.
वल्लभची मजा बघ.
झालं, खराब झालं.
चल, बस झालं, बस.
थांब, गुलाबजाम मारायचा फेकून.
बापरे.
गणपती बाप्पा.
आता माझा काय
हे बाजूला काढ, मारायचं.
चुकून डब्बा फेकून मारायचा.
आणि ती देते कॅन्डल.
ए बस, अरे एवढं छान डेकोरेशन केलेलं,
ठीक आहे, बाटली घे.
अरे
सगळं वाट लावली.
वल्लभ, ठीक आहे, बाटली घे, बाटली घे.
वल्लभ मार.
विचार.
ए, गिफ्ट कुठे गेलं पहिला ते शोधा.
पाया का सोड ना, पाया का सोड ना.
वल्लभ, वल्लभ मोबाईल फेक, वल्लभ मोबाईल फेक. अगं पाणी राहून दे ना.
कशीच तर.
बस बस वल्लभ वल्लभ.
कशीच इथं होता, दुसऱ्याचा फोन पडला.
हा हा, मार ते मार.
ते नको, ते नको, ते नको.
बस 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 बस.
बस.
तोंडावर फेकून मारतोय.
मेणबत्ती मारली होती.
वल्लभ, तुला अजून तुला आहे.
अरे, गिफ्ट कुठे गेला आहे?
आहे आहे. बाप रे वल्लभ.
सोड ना, पाया का सोड ना.
वल्लभ, इकडे गिफ्ट खोलायला.
वल्लभ, तू उडी मार.
गिफ्ट इकडे घेऊन ये.
मार मार मार, उडी मार डायरेक्ट.
त्या दिवशी त्याला गिफ्ट खोलायला दिलं, असं असं खोलतोय तो पूर्ण.
आणि असं असं करून सगळं तोडून पण टाकलं.
तोडून पण टाक.
बॅग तोडली.
अरे वा, काय बोलतो?
चैन तोडली.
अरे बापरे, यांनी काहीच ठेवलं नाही वाटतं मग.
म्हणजे नेक्स्ट टाइम त्याला मजबूत काहीतरी गिफ्ट घ्यावं लागेल.
मजबूत म्हणजे साखळीच द्यावी लागेल, तीच मजबूत असते.
लोखंडाची.
मजबूत बोलते.
पायाला लावायला.
वा वल्लभ, वा.
त्याला तिला रिॲक्शन द्यायची, तुला नाही.
त्याला तो बघ ना किती कॉन्सन्ट्रेट.
म्हणून त्याला म्हणून मी वा बोलली.
तो बघतोय, चांगला असेल तर लगेच खेचून घेईल, नाही
मेरे काम का कुछ है तो रखे.
वाट बघतो.
ते बघ ना.
तो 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 थांब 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 थांब.
अरे एलिफंट.
तुझ्या कामाचं नसणार आहे.
हे फुलं उडव, फुलं उडव.
ह्याच्यावरून दिसतंय मला.
वा, हे बघ, मागून पण बघतोय.
एलिफंट.
वल्लभ, हे तुझ्या कामाचं नाहीये हे मला.
तुझं आहे, तुझं आहे.
ए वाव, हे मी लग्नात वगैरे घालेन.
तुझं आहे. तुझं आहे, वल्लभ.
हे घे तुला.
छान छान, thank you.
घालून दाखव ना आम्हाला. हा, घालून दाखव.
तर दिली नाही. अरे वहिनी, आम्हाला
काय?
अरे, माझ्या केसात नका टाकू.
ई, थांब ना, थांब ना ई.
माझ्यावर नाही.
टाक रे, हिच्यावर पण टाक, हिच्यावर पण टाक.
अगं, टॅग तरी घाल.
टॅग नाही काढलेला.
काय
तो दे धक्का मधला नाही का सिद्धार्थ जाधव, टॅग सगळं घालायचं.
तो चष्मा.
अरे हा नंबर आहे बाबा, प्राइस टॅग नाही तो.
टॅग नाहीये. हे बघ, कानातले पण आहे याच्यात.
ए बाबा.
हे दोन चारच्या घेतलेत ना?
दोन दोनचे.
दोन चारच्या दोन.
अरे बापरे.
होतील ते, होतील.
मला होतात, तुला होणार.
तुमच्या
ह्याच्यावर मॅच करते. वल्लभ, थांब वल्लभ.
बोलवलं माहिती का दादा?
ए वल्लभ.
कांदा कापायला
काय वाटतंय?
वेट.
कांदा कापायला बोलवलंय.
वेट.
हा,
ए, झालं झालं.
वेट.
काय
हे कानातलं पण घाल ना.
थांब थांब, कानातलं पडलं एक.
वहिनीची चॉईस आहे.
आणि छान आहे. नाही ग बाई, सोन्याची कुठे?
ए, तुझं काय रे? ए.
छान.
बंद करू.
हा.
मला आताच रेडी कर, काय चालू आहे? मला रेडी करणं चालू आहे.
हातात घाल, हातात घाल.
तू पण काढ.
कशीच त्याचे केस कमी नाही.
अगं, हे धागा बांधलेला आहे.
आधी तर ते काढू दे. घाल घाल.
दे ना पैसे.
पार्टी पार्टीच नाही.
अरे बाबू, थांब.
छी.
वरती पण आहे.
गुदगुदी होते ना.
काय नाही निघत आहे.
आडवली.
बरोबर आहे.
बोललं.
चुकून ना चुकून सायली ताईचं आहे ना हे वाजलं म्हणजे रिंगटोन वाजली पाहिजे, सगळे पळतील.
चुकून कशी चुकली पाहिजे.
अरे कोणती बीटीएस ची रिंगटोन आहे फायर.
हो, ह्याला घ्या, सगळं करायला लावला ते. ते बस गपचूप.
हे तर झाडू मारायला घे.
याला काम करले, याला लावायला पाहिजे.
हसतोय.
करतो तो कचरा काढतो, लादी पुसतो.
बघू इयरिंग. हा, छान वाटतंय.
अरे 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 अरे.
छान वाटतं.
आपल्या संगीत वंगीत होतं काय?
नाही, आता संगीत करताय का?
नाही, विचारलं मी रील्स मध्ये.
बाय the way, सायलीची खूप इच्छा आहे की तुझ्या लग्नात आमचा डान्स असावा.
हा, करा ना, आहे तिकडे.
अरे वा, माझी इच्छा तू माझ्या पहिले तुला कशी कळली ग? मी तर बोललीच नाही माझी इच्छा अजूनपर्यंत.
ज्यांचा डान्स बघायला तर आम्ही अजिबात
ए, मी काय बोलते, हे गुलाब जमा कर, रोज वॉटर करू याचा.
हा ना.
काही
अरे, कुठं लावायचं?
नाही तर शेवटी समजलं की कुठल्या डान्सवरती, गाण्यावरती डान्स केला, मंदाबाई शिकलेली नव्हती.
बाई, बीटीएसच्या गाण्यावर डान्स करते जाऊन पण.
Dynamite.
फायदा
त्या दिवशी क्षितिजा ऐकत होता ना डायनामाइट.
तुझा भरोसा नाही. हा.
क्षितिजाच्या मूडवरती नसतं पाहिजे. ते त्या दिवशी ते काय मूड आला असेल म्हणून त्याने ऐकलं.
डायनामाइट ऐकत होता ना तू त्या दिवशी?
त्यालाच आठवत नाही.
कुठल्या
ते त्याने ते फक्त युट्यूबला लागलं म्हणून तो ऐकतो.
अगं, तू माझ्यावर नको टाकू.
अँटिक पीस आहे, वेगळी डिझाईन, कॉमन नाही. हो, सायली तुला नाही आवडली ना?